हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, म्हणजेच आजच्या मेनूमध्ये. तर मी आज पुन्हा एकदा बाप्पाला आवडणारे असे तळणीचे मोदकाची रेसिपी आणलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मस्तपैकी कडकडीत अशी गरम केलेली क कढई ठेवली आहे. सो त्याच्यावरती मी मस्त साजूक तूप टाकले एक चमचा. तूप छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकले एक वाटी खोबऱ्याचा किस. मी मिक्सरमधून मस्त ओला नारळ करून काढलेला आहे. तुम्ही आपलं नारळ खोवून जरी घेतलं तरी छान, मिक्सरमध्ये पण होतं, तर शॉर्टकटमध्ये ते केलं आहे मी. आणि छान नारळ लालसर करून घ्यायचं आहे, तुपावरती छान भाजून घ्यायचं आहे. आणि मी आता त्याच्यामध्ये टाक ती सेम वाटी गूळ, जी आपण खोबऱ्याच्या वाटीला घेतली होती तीच आपण इकडे गुळाची वाटीसुद्धा भरून घेणार आहोत. छान दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ नारळामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असं गूळ आणि नारळ मिक्स झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते वेलची आणि साखर. थोडीशी साखरेबरोबर वेलची मी बारीक केली की पटकन बारीक होते. आणि छान पुन्हा एकदा ते सुद्धा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
वेलचीचा सुगंध सुटल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी खसखस. खसखस ऑप्शनल आहे, तुम्हाला टाका असं वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण छान दिसतं. तर मिश्र असं मिश्रण रेडी झालेलं आहे, आपलं मोदकाचं सारण रेडी झालं आहे. छान असं थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण इकडं आता मोदकाचे पीठ मळून घेऊया. तर मी अर्धी वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. फक्त मैद्याचे बनवायचे असतील तरी चालेल, फक्त गव्हाच्या पिठाचे बनवायचे असेल तरी चालेल, पण गहू गहू आणि मैदा दोन्ही मिक्स केल्यानंतर छान अशी टेस्ट येते आणि क्रंचीसे असे आपले मोदक होतात. त्याच्यामध्ये टाकते मी चवीनुसार मीठ आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं आपण पीठ पाणी ओतून मळून घेणार. आणि याच्यामध्ये एक चमचा आणि किंचितसा मी थोडासा रवा टाकलाय, म्हणजे खुसखुशीत असे आपले मोदक होणार आहेत. तर छान माझं इथं पीठ मळून झालंय. एक पाच ते दहा मिनटं मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पाच ते दहा मिनटं पीठ छान असं मुरून देणार आहे. छान पाच ते दहा मिनटं झाले, पीठ छान मुरलेलं आहे. आणि आपण मस्त याचे पाऱ्या तयार करूया. मोदकाला लागणार म्हणजे असा छान लांबसर गोळा करून घ्यायचा आणि त्याला पाहिजे तसे आपण कट करून घ्यायचे. मी छोटे छोटे गोळे तयार करते. गोळा घेतलाय आणि मी मैद्याचं पीठ घेतलंय बारीक. तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता किंवा तेल पण घेऊ शकता, पण पिठाने जरा सोपं पडतं, हाताला चिकटत नाही. छान अशी बारीक पातळशी अशी पुरी लाटून घ्यायची आहे आणि ती हातात घ्यायची आहे. आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं. हातात घ्यायची आहे त्याला, त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. सारण थोडं जास्त भरायचं म्हणजे खायलाही टेस्ट लागतं. आणि छान अशा तीन बोटांनी आपण एक एक अशा कळ्या काढणार आहोत. बघू शकता, मधलं बोट, खालचं बोट आणि अंगठा, तीन बोटांनी आपल्याला कळ्या काढून घ्यायच्या.
किती सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवते. I hope तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला नाही आहे, पण जनरली मोदकाचा आकार मॅटर नाही करत, मोदकाची टेस्ट मॅटर करते. बाप्पाला तुम्ही जेवढं छान मनापासून कोणती गोष्ट करणार ती बाप्पाला नक्की आवडते. सो मोदकाचा आकारही मॅटर नाही. इथं सुद्धा छान असा मोदक रेडी झालेला आहे. मस्त अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. तर मी आता सगळे मोदक एकदा रेडी करून घेते. किती सुंदर दिसत आहेत ना बाप्पाचे मोदक. अशा प्र अशा प्रकारे माझे छान सगळे मोदक रेडी झालेले. एवढीशा पिठामध्ये माझे सात ते आठ असे मोदक रेडी झाले. मी बाप्पासाठी एक मोठासा मोदक रेडी करून ठेवला. सो चला, पण त्याच आधी तेल तापले की नाही बघायचं आहे. पिठाचा छोटासा गोळा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि चेक करणार आहे आपलं तेल तापलंय की नाही. <clears throat> तेल छान तापलेलं होतं, तर त्याच्यामध्ये आपण एक एक करून मोदक सोडणार आहे. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त हाय पण नाही करायचा, जास्त स्लो पण नाही करायचा, मीडियम गॅस ठेवायचा आहे. मस्त असे लालसर मोदक त तळून घ्यायचे, कमी गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले मोदक रेडी आहेत आणि मस्त असा बाप्पाला आवडणारा नैवेद्य हा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट.